नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघत चॅनलच्या माध्यमातून आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील पुणे, नाशिक, मुंबई, लासलगाव या महत्त्वाच्या शहरातील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळतो आहे कामठी या ठिकाणी 2500 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट आहे लासलगाव असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे मार्केट रेट आपण आजच्या मितीला जाणून घेऊया. सुरुवातीला आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे सोलापूर, या ठिकाणी 32,000 क्विंटल विक्रमी आवक आलेली आहे. 800 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आहे. सोलापूर कांदा मार्केटमध्ये 800 ते 1800 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. 19,000 क्विंटल उच्चांकी आवक आलेली आहे. 750 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 8 ते 16 रुपये या ठिकाणी आहे. त्यानंतर पुणे कांदा मार्केट, गुलटेकडी कांदा मार्केट, 12,200 क्विंटल आवक आलेली आहे. 700 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतं. 7 ते 18 रुपये बाजारभाव पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर कामठी 50 क्विंटल आवक आलेली आहे. 900 ते 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कामठी या शहरामध्ये आहे. कामठीचा विचार जर केला, सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला मिळाला आहे. त्यानंतर अहिल्यानगरमधील संगमनेर या ठिकाणी 10,000 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेरमधील अहिल्यानगर या ठिकाणी बघायला मिळतो. महाराष्ट्रात आजच्या मितीला सरासरी 10 ते 20 बाजारभाव आहे. कळवण 1600, संगमनेर 1600, चांदवड 1500, मनमाड 1400, सटाणा 1400, नेवासा घोडेगाव 1500, पिंपळगाव वसंत 1600, पारनेर 1600, भुसावळ 1500, दिंडोरी 1500, देवळा 1400, धुळे 1300, जळगाव 1200, नागपूर 1600, मनमाड 1000, हिंगणा 2000, सांगली 1400, पुणे 1600, पुणे पिंपरी 1800, चाळीसगाव 1100, कर्जत 1200, 1400 रुपये, कळवण 1600, सिन्नर 1400, सिन्नर 1300, येवला 1300, येवला 1300, पिंपळगाव बसवंत 1100, नागपूर 1400, कल्याण 1600, कामठी 2500, मंगळवेढा 2500, कोल्हापूर 1700, अकोला 1300, छत्रपती संभाजीनगर 1400, चंद्रपूर गंजवड 1400, मुंबई 1600, खेड चाकण 1500, शिरूर 1600, सोलापूर 1600, अमरावती 1200, धुळे 1200 अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला कांदा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा निर्यातीच्या सुधारलेल्या धोरणामुळे महाराष्ट्रात कांदा बाजारभाव 100% वाढण्याची शक्यता आहे. आपणास याच्याविषयीचं मत काय आहे? आपल्या परिसरात आजच्या मितीला कांदा बाजारभाव काय आहे आणि आपल्या शहरामध्ये बाकीचे काय मार्केट रेट आहे यांच्यापेक्षा बाजारभाव कितीने कमी आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून बाजारपेठेचा अचूक अंदाज आपल्यापर्यंत सर्वात आधी बघायला मिळेल. माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.